आता ते गेले ते दिवस जाऊ त्या मागच्या तक्रारी वारंवार येतात त्या सगळ्या मागच्या तक्रारी सोडा आज आपल्याला काय करायचं याचा लक्ष करा माझा मला अपेक्षा हा गणेशोत्सव अत्यंत चांगला एक वेगळा संदेश देणारा असेल जे जे मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांनी माझ्या मंडळाचं नाव किंवा मी केलेला कार्यक्रम हा माझ्या एरियामध्ये ज्या भागामध्ये तुम्ही राहतात त्या सर्वांना वाटलं पाहिजे अरे संस्थापक अध्यक्ष तर तरी बदललं नाही पण तो गणेश महासंघाचे अध्यक्ष दरवर्षी गणेश मंडळाचे अध्यक्ष दरवर्षी बदलल्या जातात म्हणून ते माझ्या कार्यकाळामध्ये जे, जे चांगलं काम केलंय ते माझ्या त्या लोकांना दिसलं पाहिजे हा त्याच्या मागची भावना आहे बाकी गणेश मंडळातून अनेक नगरसेवक होतात आमदार होतात मंत्री होतात डॉक्टर करण्या वचनं दिले असेल त्यांनी त्यांच्याकडे जावं की तो त्यांना नगरसेवक करतो भाजपने इतके हुशाळाला आशीर्वाद द्यायला काय मागं पुढे पाहतच नाही परंतु हे यासाठी की खरं नाही डॉक्टर कराडन कार्यकर्ते निर्माण व्हावं आणि त्याच्या मागची भावना असेल म्हणून तुमच्यावर सर्व डिपेंड आहे या शहराचं राजकारण या शहराचा विकास या शहराचं संस्कृती ही संस्कृती तुम्ही जपा आणि पोलिसांना सुद्धा सहकार्य करा आयुक्त सर्व सर्व जे काही आहेत त्यांना सहकार्य करा एक इतकं चांगलं वातावरण या शहरामध्ये दिसेल आता चिंता करू नका आता माझं शहर थांबणार नाही तर फास्ट गतीने पुढं जाणार आहे म्हणून या गणेशात तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा गणराज्याच्यातली एवढीच प्रार्थना आहे विघ्न आहे विघ्न हरता आपल्या आयुष्यातलं तुमच्या आयुष्यातलं सर्व विघ्न दूर करेल अशी त्याच्या मी या ठिकाणी थांबतो धन्यवाद याच्यासाठी एकदम थोड्यात तेल घालून वाद सुरू झाला पाहिजे मानसिकतेमध्ये आहे मी सर्व मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो नका करू काय करायच आपल्याला हा चाळीस गावचा महाड मागवा ना वैसा मग पुढेच मांडव मागवा पैसे कमी पडत ते सर्व लोक आहेत तुम्ही सांगला सर हे माग आहे हे जाऊ द्या हे असे साधत राहतात असे व्हिडिओ भिडे सगळे हे सोडून द्या संजय शिरसाट त्याची कधी चिंता करतो काय करायची चिंता करतो उलट लोक आपल्याला जर करोडपती समजत असेल तर आपल्या बापाचं काय चाललंय हा झाला आले माझा म्हणून आपण मी त्याची चिंता करायची नाही परंतु शहर जर एखाद्या चांगल्या मार्गाने जर जात असेल तर त्याला सहकार्य करण्याची भूमिका ही प्रत्येकाची असेल मंडळाच्या अध्यक्षाला विनंती काय शांतताना शिकवा लागल्या आम्हाला आता रुपये त्या भाऊ दहा हजार रे परत एखाद्याचं पाच वर्षाचं कुराचं जर काम झालं ना तो ऐंशी पूर्ण ठेवतो एखाद्याचं त्या हार्ट एखादा जर गेला ना तर त्याचा दोस्त होईल काही काही ठिकाणी